30 इंच साईजचा हा ब्लाऊज आहे princess cut. तर बघा 4 फोल्ड कपडा मी इथे करून घेतलाय, बंद बाजू माझ्या साईडने केली. 30 इंचाचा चौथा भाग टाकलेला आहे, 7.5 इंच, 1.5 इंच घेतलेला आहे टक्स पॉईंटसाठी. त्यानंतर 1 इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला आता उंची टाकून घ्यायची आहे. बघा छातीचा हा चौथा भाग 7.5 इंच प्लस 1.5 इंच आपल्याला टक्स पॉईंटसाठी घ्यायचा आहे आणि 1 इंच शिलाई मार्जिनसाठी. आता इथं उंची टाकून घेते बघा ताईंनो, मी 14.5 इंचावरती उंची टाकायची आहे, आपल्याला 13.5 इंच रेडी उंची ठेवायची आहे. त्यानंतर शोल्डर घेतलेला आहे बघा 5.5 इंच आणि 30 इंच छातीचा हा princess cut ब्लाउज आहे. त्यानंतर आपल्याला मोंढा घ्यायचा आहे बघा 5.5 इंच. सरळ लाईन आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची. त्यानंतर इथे आडवी एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला समोरचा गळा टाकायचा आहे 2.25 इंच आणि बॅक साईडचा गळासुद्धा 2.25 इंचच घ्यायचा आहे. समोरच्या गळ्याची उंची घेत आहे मी इथं 6.5 इंच. आपली शिवून रेडी होईल 6 इंच. तुम्ही तुमच्या मापानुसार टाकू शकता. इथे 1.25 इंचावरती मी गोलावर आकार देत आहे. आता मोंढ्याच्या साईडनं जे 5.5 इंचाचं निम्म्यात करायचे आणि त्या निम्म्यापासून आपल्याला इथं मोंढ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे बघा ह्या पद्धतीने. आणि समोरच्या भागाला आणि मागच्या भागाला मी सेम मार्जिन ठेवते बघा मोंढ्याच्या साईडने, कमी जास्त काही करत नाही. छान माझं ब्लाऊज बसतं. छान असा गोल गळ्याला समोरचा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं बघा 3.5 इंचावरती समोरच्या गळ्याच्या खाली 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर उभी मार्किंग करायची आहे 4 इंचावरती. त्यानंतर जे आपण 1.5 इंच टक्स पॉईंटसाठी घेतलं होतं तो टक्स पॉईंट आपल्याला इथं 1.5 इंच खालच्या साईडनं कमरेच्या साईडनं टाकून घ्यायचा आहे. प्रिन्स कटचा हा शेप द्यायचा आहे आपल्याला इथं आणि 1 इंच उभी रेष घ्यायची आणि ह्या पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे प्रिन्सेस कट शेपचा. मोंढ्याच्या खाली अर्धा इंचावरती आपल्याला अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. छान अशी मार्किंग करून घेतली आणि आता आपण कटिंग करून घेऊया. तर खालच्या साईडने आता मी कटिंग करून घेत आहे कमरेच्या साईडनं. त्यानंतर आपल्याला फिटिंगच्या साईडनं कटिंग करून घ्यायची. त्यानंतर मोंढा आपल्याला कट करायचा आहे. आपल्याला ह्याच पार्टमध्ये आपले दोन पार्ट तयार झालेले आहेत, बॅक नेक आणि फ्रंट नेक, फ्रंट साईड. तर हा मोंढ्याचा भाग मी येथे कापून घेत आहे. तर समोरच्या याला कमी नाही ठेवत आणि मागच्या याला पण नाही, सेम मी आकार देत असते मोंढ्याच्या साईडनं. आता छोटंसं आपल्याला इथं गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जो हा डबल फोल्ड कपडा आहे तो आपल्याला बॅक नेकचा भाग वेगळा काढून घ्यायचा आहे आणि फ्रंटचा भाग वेगळा काढून घ्यायचा आहे. बघा आपले दोन्ही पार्ट याच्यात मी कट केलेले आहे. खूप छान असा ब्लाऊज बसतो बघा ताईंनो. तर आता समोरच्या याची कटिंग आपण करून घेऊया. जो प्रिन्सेस कट आकार दिलेला आहे मी तो आता मी कट करून घेते इथं.
बिनधास्त तुम्ही असे मापं टाकून ब्लाऊज कट करू शकता आणि याचा स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि बघा फ्रंट साईडची कटिंग झालेली आहे. आता बॅक साईडमध्ये कोणते चेंजेस करायचे आपल्याला ते मी तुम्हाला सांगते. तर व्यवस्थित आपली डबल घडी टाकून घ्यायची आहे आणि जे 1.5 इंच आपण टक्स पॉईंटसाठी समोरच्या भागात टाकलं होतं ते बॅक नेकच्या भागामध्ये ते 1.5 इंच आपल्याला कट करून घ्यायचे. त्यानंतर आपण ब्लाऊज पीसवरती आता कटिंग करून घेऊया. तर बघा 2.25 इंचावरती आणि आता बॅक साईडला मी डिझाईन तयार करणार आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत मी सेपरेट व्हिडिओ डिझाईनचा शेअर करणार आहे. तर बघा इथे मी 10.5 इंचावरती गळा आपला मार्किंग करून घेतलेली आहे आणि इथे स्लीवची कटिंग करून तर 4 फोल्ड इथे मी बाहीसाठी कपडा टाकून घेतलेला आहे. बाहीचे माप आपल्याला टाकून घ्यायचे, तुमचे जे बाहीचे माप आहे ते तुम्ही इथे टाकून घ्यायचे. बाहीची उंची, बाहीचं हे बघा दंडघेर 5.5 इंच आहे तो टाकून घेत आहे. त्यानंतर 2 इंच खालच्या साईडने मी मोंढ्याच्या आकाराने देत आहे. त्यानंतर आपल्याला गोल असा शेप देऊन घ्यायचा आहे बाहीचा आणि बाही कट करून घ्यायची आहे. बघा तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग जसे तुमचे बाहीचे माप आहेत तसे टाकून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला आता समोर बघा तुम्ही स्टोनचा कपडा आहे, तर बाही कशी जोडायची ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ह्या पद्धतीने आपण आता कपड्यावरती कटिंग करून घेऊया. तर जो आपला कपडा आहे ब्लाऊज पीसचा तो दोहेरी फोल्ड करून टाकलेला आहे. तर बाहीची कटिंग आपली इथं झालेली आहे. तर आपण आता याच्यात बॅक नेक आणि फ्रंटचा साईडचा भाग काढून घेऊया. व्यवस्थित कपडा आपल्याला करून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे एक लेवलमध्ये, खालीवर कुठे होऊ द्यायचा नाही. त्यानंतर बॅक साईडचा पार्ट मी आता याच्यावरती ठेवून कटिंग करून घेते. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं बॅक नेकची डिझाईन तुम्हाला जर पाहायची असेल तर आपल्या चॅनलवर याचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करीन आणि केलेला आहे अजून एक व्हिडिओ, तो सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. आणि हो ताईंनो, तुम्हाला जर माझी कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला खूप छान पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने मी शिकवायचा प्रयत्न करीन. तर बिनधास्त तुम्ही माझ्या पद्धतीने कटिंग करून बघा आणि स्टिचिंग करून बघा, खूप छान असा ब्लाऊज बसतो. तर ज्या नवीन ताई आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या कोणी रिलेटिव्हमध्ये शिकत असतील, शिलाई क्लास चालू असतील त्यांना आपले व्हिडिओ शेअर करा की त्यांना पण आपलं मदत होईल थोडीफार शिकण्यासाठी. तर समोरचा गळा बघा मी ते कट करून घेत आहे.
आणि थोडंसं अंतरावरच ब्लाऊज पीसचा कपडा थोडा अंतरावरूनच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा समोरचा गळा मी इथे कट करून घेतला आहे गोल आकारावरती आणि आपली आता बॅकनेकची बी कटिंग झालेली आहे. तर आता साईडचा एक पार्ट राहिला आहे आपला, तो आपण कट करून घेऊया. खूप छोटं माप आहे तर मी जास्त काही इथं कपडा मार्जिनसाठी सोडत नाही, भरपूर मार्जिनमध्ये कपडा जातो. तर बघा ह्या पद्धतीने मी ही सुद्धा कटिंग करून घेतलेली आहे. आपली पूर्ण कटिंग झालेली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ मैत्रिणींनो नक्कीच सांगा कमेंट करून आणि काही समजलं नसेल तर नक्कीच कमेंट करून विचारा. श्री स्वामी समर्थ.